नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक 16वे, त्यातील समास सातवा, ज्याचे की शीर्षक आहे महद्भूत निरूपण, ह्याचे वाचन करणार आहोत. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमत दासबोध दशक 16वे, समास सातवा, महद्भूत निरूपण. पृथ्वीचे मूळ पाणी, पाण्याचे मूळ अग्नी, अग्नीचे मूळ वायू, तसे वायूचे मूळ अंतरात्मा होय. अंतरात्मा म्हणजे परब्रह्मातील प्रथम स्फुरण होय. त्याच्यापासून तीन गुण झाले, त्यांच्यापासून पंचभूते झाली, त्यापैकी आकाश हे मुख्य आहे. झालेल्या सर्व वस्तूंमध्ये अंतरात्मा सर्वात वडील किंवा मोठा असल्याने तो खऱ्या अर्थाने महद्भूत आहे. अंतरात्मा अत्यंत सूक्ष्म व चपळ असल्याने तो येतो जातो तरी दिसत नाही. वेदश्रुतींना त्याचे रूप कळत नाही. तो पिंड आणि ब्रह्मांड व्यापून राहतो. मानवी शरीरात तोच विलसतो. विवेकी पुरुषाला तो जगदांतरी अनुभवास येतो. इंद्रियांचे सारे व्यापार तोच चालवतो. प्रपंच व परमार्थ तोच करतो. माणसाचे सर्व व्यवहार त्याच्या योगानेच घडतात. विश्वातील सर्व व्यापार तोच घडवून आणतो. तो मोठा बहुरूपी आहे. अनेक देहात तो नटतो. देहात्मयोगाने सारे अनुभव येतात. त्यांच्या पलीकडे निर्विकारी परब्रह्म आहे. स्थूलात स्त्री पुरुष असा भेद असतो, सूक्ष्मात असा भेद नसतो. द्वैत इच्छा मुळात झाली, तिच्यातून सर्व विश्व प्रगट झाले. पिंडीतील आत्मा ओळखावा, पिंडावरून ब्रह्मांड ओळखावे, प्रचितीने प्रचिती घ्यावी.
चला तर मग आता ओवी वाचनाला आपण सुरुवात करूया. दशक 16वे, समास सातवा, महद्भूत निरूपण. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. एक परब्रह्म तेवढे निश्चळ, बाकीचे सर्व ते चंचल म्हणजे विकारी म्हणजेच बदलणारे होय. निश्चळामध्ये बदलण्याच्या क्रियेचा जो आरंभ झाला तो प्रथम स्फुरणाने झाला. तो स्फुरणरूप संकल्प हेच अंतरात्म्याचे शुद्ध स्वरूप होय. सर्वात वडील भूत म्हणून त्यास महद्भूत म्हणतात. भूत म्हणजे झालेले. पृथ्वीचे मूळ जीवन, जीवनाचे मूळ अग्न, अग्नीचे मूळ पवन मागा निरोपिले. पृथ्वीचे मूळ पाणी, पाण्याचे मूळ अग्नी, अग्नीचे मूळ वायू हे मागे सांगून झाले. आता ऐका पवनाचे मूळ, तो हा अंतरात्माची केवळ, अत्यंतची चंचल सकळांमध्ये. आता वायूचे मूळ ऐका. अंतरात्मा हा वायूंचे मूळ आहे. सर्व सगुणांमध्ये तो चंचल आहे. तो येतो जातो दिसेना, स्थिर होऊन बैसेना, ज्याचे रूप अनुमानेना वेदश्रुतीसी. अंतरात्मा येतो व जातो, पण तो दिसत नाही. तो कधी स्थिर होऊन बसत नाही. वेदश्रुतींना त्याच्या रूपाची कल्पना करता येत नाही. मुळी मुळींचे स्फुरण तेची अंतरात्म्याचे लक्षण, जगदेश्वरापासून त्रिगुण पुढे झाले. मूळ परब्रह्मामध्ये अगदी जे पहिले स्फुरण झाले तेच अंतरात्म्याचे लक्षण होय. तोच जगदीश्वर असून त्याच्यापासून पुढे तीन गुण झाले. त्रिगुणापासून झाली भूते, पावली स्पष्ट दशेते, त्या भूतांचे स्वरूप ते विवेक ओळखावे. तीन गुणांपासून पंचभूते झाली आणि पुढे त्यांना स्पष्ट किंवा व्यक्त दशा आली. पंचभूतांचे व्यक्त आणि अव्यक्त स्वरूप विवेकाने ओळखावे. त्यामध्ये मुख्य आकाश, चौभूतांमध्ये विशेष, याच्या प्रकाशे प्रकाश सकळ काही. पंचभूतांमध्ये आकाश मुख्य आहे. बाकीच्या चार भूतांपेक्षा आकाश काहीतरी विशेष आहे. त्याच्या प्रकाशाने इतर सर्व काही प्रकाश पावते. एक विष्णू महद्भूत ऐसा भूतांचा संकेत, परंतु याची प्रचीत पाहिली पाहिजे. सर्व भूतांमध्ये एक विष्णू हे महद्भूत आहे अशी सर्व भूतांची खूण आहे, परंतु याचा अर्थ काय ते स्वानुभवाने पाहिले पाहिजे.
सर्व भूतांमध्ये परमश्रेष्ठ असणारा अंतरात्मा पिंड ब्रह्मांडाचा सारा कारभार घडवून आणतो. विश्वाला जीवन देणारे चैतन्य म्हणजे अंतरात्मा होय. मानव जीवनात जे जे काही अनुभवास येते, ज्या ज्या काही खटपटी होतात, त्यांची प्रेरणा अंतरात्म्यातून येते. विस्तारे बोलिली भूते, त्या भूतांमध्ये व्यापकते, विवरोन पाहता येते प्रत्ययासी. पूर्वी पंचभूतांचे विस्ताराने वर्णन केले, त्यांच्यामध्ये कोणते मूळ तत्व व्यापून आहे हे विवरून पाहावे, म्हणजे अंतरात्म्याचा प्रत्यय येतो. आत्मयाच्या चपळपणापुढे वायो ते किती बापुढे, आत्म्याचे चपळपण रोकडे समजोन पहावे. अंतरात्मा अत्यंत सूक्ष्म आणि चपळ आहे, गतिमान आहे. त्याच्या तुलनेने वायूचे चपळपण उणे पडते. अंतरात्म्याचे चपळपण प्रत्यक्ष अनुभवाने समजून घ्यावे. आत्म्या वेगळे काम चालेना, आत्मा दिसेना ना आढळेना, गुप्तरूपे विचार नाना पाहो न सोडी. आत्म्याशिवाय कोणतेही कार्य घडत नाही, पण अंतरात्मा कोठे दिसत नाही किंवा आढळत नाही. तो स्वतः गुप्त राहून अनेक प्रकारचे विचार करतो. पिंड ब्रह्मांड व्यापून धरिले, नाना शरीरी विलासले, विवेकी जनासी भासले जगदांतरी. पिंडात तसेच ब्रह्मांडात तो व्यापून राहिलेला आहे. अनेक प्रकारच्या देहात त्याचा विलास आढळतो. आत्मानात्म विवेकी पुरुषांना जगाच्या अंतर्यामी तो अनुभवास येतो. आत्म्याविण देहे चालती, हे तो न घडे कल्पांती, अष्टधा प्रकृतीच्या व्यक्ती रूपासी आल्या. आत्म्याशिवाय देह चालणे कधी शक्यच नाही. अष्टधा प्रकृतीमध्ये असणारे अव्यक्त घटक म्हणजे पंचभूते आणि तीन गुण, त्यांना अंतरात्म्यामुळे व्यक्तरूप प्राप्त होते. मुळापासून सेवटवरी सकळ काही आत्माच करी, आत्म्या पैलीकडे निर्विकारी परब्रह्मते. अगदी मुळापासून ते थेट अखेरपर्यंत जे जे काही होत जाते ते सर्व काही अंतरात्माच घडवून आणतो. या अंतरात्म्याच्या पलीकडे निर्विकार असे परब्रह्म आहे. आत्मा शरीरी वर्ततो, इंद्रिये ग्राम चेष्टवीतो, नाना सुखदुःखे भोगितो देहात्मयोगे. अंतरात्मा देहात राहतो आणि सर्व इंद्रियांना चेतना देतो. देहाशी संबंध आल्याने अनेक प्रकारची सुखदुःखे तो भोगतो. सप्तकंचुक हे ब्रह्मांड, त्यामध्ये सप्तकंचुक पिंड, त्या पिंडामध्ये आत्मा जाड विवेके ओळखा.
ब्रह्मांड सप्तकंचुकाने वेढलेले आहे, तसेच पिंड देखील सप्तकंचुकाने वेढलेला आहे. पिंडामध्ये असणारा अतिसूक्ष्म अंतरात्मा विवेकाने ओळखावा. शब्द ऐकोन समजतो, समजोन प्रत्युत्तर देतो, कठीण मृद शीतोष्ण जाणतो त्वचेमध्ये. शब्द ऐकला की आत्म्यास त्याचा अर्थ समजतो, अर्थ समजून तो त्याचे उत्तर देतो. त्वचेच्या द्वारा आत्मा मऊ, कठीण, थंड, गरम जाणतो. नेत्री भरोनी पदार्थ पाहणे, नाना पदार्थ परीक्षणे, उंच नीच समजणे मनामध्ये. डोळ्यात भरून आत्मा पदार्थ पाहतो, अनेक वस्तूंची परीक्षा करतो, भारी आणि हलकी मनाने समजतो. क्रूरदृष्टी, सौम्यदृष्टी, कपटदृष्टी, कृपादृष्टी, नाना प्रकारींच्या दृष्टी भेद जाणे. क्रूर, सौम्य, कपट, कृपा असे नाना प्रकारचे दृष्टीभेद आत्माच जाणतो. जिव्हेमध्ये नाना स्वाद निवडू जाणे भेदाभेद, जे जे जाणे ते ते विशद करूनी बोले. जिभेने तो अनेक प्रकारचे स्वाद ओळखतो आणि त्यांच्यातील कमी जास्त भेद व अभेद दोन्ही जाणतो. त्याचप्रमाणे इतर जे जे जाणतो ते ते स्पष्ट करून सांगतो. उत्तम अन्नाचे परिमळ, नाना सुगंध परिमळ, नाना फळांचे परिमळ, घ्राण इंद्रिये जाणे. नाकाने तोच आत्मा उत्तम अन्नांचे सुगंध जाणतो. त्याचप्रमाणे इतर सुगंध आणि फळांचे सुगंध तो नाकाने ओळखतो. जिव्हेने स्वाद घेणे बोलणे, पाणी इंद्रिये घेणे देणे, पाद इंद्रिये येणे जाणे सर्व काळ. जिभेने स्वाद घेणे आणि बोलणे, हातांनी देणे व घेणे, पायांनी सदैव येणे व जाणे. शिस्न इंद्रिये सुरत भोग, गुद इंद्रिये मलोत्सर्ग, मने करुनी सकळ सांग कल्पून पाहे. जननेंद्रियाने कामसुख भोगणे, गुदाने मलोत्सर्ग करणे, मनाने सर्व सांग कल्पना करून पाहणे. ऐसे व्यापार परोपरी त्रिभुवनी एकलाची करी, त्याची वर्णावया थोरी दुसरा नाही. असे नाना प्रकारचे व्यापार त्रिभुवनामध्ये हा एकटा अंतरात्माच करतो. त्याचा महिमा वर्णन करण्यास त्याच्यासारखा दुसरा कोणीच नाही. त्याविण दुसरा कैचा, जे महिमा सांगावा तयाचा, व्याप आटोप आत्मयाचा, न भूतो न भविष्यती.
ज्याचा महिमा सांगता येईल असा अंतरात्म्याखेरीज जगात दुसरा कोणी नाही. अंतरात्म्याचा विस्तार आणि त्याची कार्यशक्ती आजपर्यंत कधी झाली नाही आणि पुढे कधी होणार नाही अशी अद्वितीय आहे. 14 विद्या 64 कळा, धूर्तपणाच्या नाना कळा, वेदशास्त्र पुराण जिव्हाळा तेणे विणकैचा. 14 विद्या 64 कला, चतुरपणाच्या अनेक कला, वेदशास्त्र पुराणे यांचे रहस्य या सर्व गोष्टी अंतरात्म्यामुळे हस्तगत होऊ शकतात. येहलोकींचा आचार, परलोकी सारासार विचार, उभयलोकींचा निर्धार आत्माच करी. या जगातील आचार, परमार्थातील सारासार विचार, प्रपंच व परमार्थ दोन्हींचे निश्चित ज्ञान अंतरात्माच करून देतो. नाना मते नाना भेद, नाना संवाद विवाद, नाना निश्चय भेदाभेद आत्माच करी. अनेक प्रकारची मते, त्यांच्यामधील अनेक प्रकारचे भेद, नाना प्रकारचे वाद आणि संवाद, नाना प्रकारचे निश्चित निर्णय आणि अनेक प्रकारचे भेदाभेद हे सर्व आत्माच करतो. मुख्य तत्व विस्तारले, तेणे तयास रूप आणिले, येणे करिता सार्थक झाले सकळ काही. या सबंध चंचल विश्वाचे मुख्य तत्व अंतरात्मा होय. त्या एकट्याचा विस्तार झाला, त्यामुळे त्याची अनेक व्यक्त रूपे झाली. यामुळे या साऱ्या दृश्य विश्वाला एक प्रकारचे सार्थकपण आले. त्या अंतरात्म्याचाच हा सारा खेळ असल्याने ते ज्याला जाणता आले त्याचे सार्थक झाले. लिहिणे, वाचणे, पाठांतर करणे, पुसणे, सांगणे, अर्थ करणे, गाणे वाजवणे, नाचणे आत्म्याच करिता. लिहिणे, वाचणे, पाठांतर करणे, विचारणे, सांगणे, अर्थ करणे, गाणे बजावणे, नृत्य करणे या सगळ्या गोष्टी आत्म्याचे प्रेरणेनेच घडतात. नाना सुखे आनंदतो, नाना दुःखे कष्टी होतो, देहे धरितो आणि सोडितो नाना प्रकारे. हा अंतरात्मा सुखाने आनंदून जातो तर दुःखाने कष्टी होतो. तो अनेक प्रकारे देह धरतो आणि देह सोडतो. एकलाची नाना देहे धरी, एकलाची नटे परोपरी, नटनाट्य कला कुसरी त्या वीण नाही. हा एकच एक अंतरात्मा अनेक देह धारण करतो. एकटाच तो नाना परीने नटतो. नटाचे सोंग, नाट्य आणि अभिनयाचे चातुर्य सारे अंतरात्म्याच्या योगाने चालते. एकलाची झाला बहुरूपी, बहुरूपी बहुसाक्षपी, बहुरूपे बहुप्रतापी आणि लंडी.
अंतरात्मा हा एकटाच एक खरा, पण बहुरूप्याप्रमाणे अनेक सोंग घेतो. तो बहुरूपी असून मोठा उद्योगी आहे. त्याची पुष्कळ रूपे आहेत. त्याचा पराक्रम पुष्कळ आहे. काही रूपांमध्ये तो भित्रेपणाचे सोंग घेतो. स्थूल दृश्यामध्ये स्त्री पुरुष असा भेद आढळतो. स्त्री पुरुषांना एकमेकांचे आकर्षण असते, पण सूक्ष्मामध्ये असा भेद नाही. सर्वांची वासना एक, सर्वांचा अंतरात्मा एकच एक आहे. एकलाची विस्तारला कैसा, पाहे बहुविध तमासा, दंपत्ये विण कैसा विस्तारला. अंतरात्मा एकच एक असताना त्याचा एवढा विस्तार कसा झाला हे एक आश्चर्यच आहे. त्याचा देखावा नाना प्रकारचा आहे. दाम्पत्य नसून अंतरात्म्याचे कुटुंब केवढे तरी विस्तारले. स्त्रियास पाहिजे पुरुष, पुरुषासी पाहिजे स्त्री वेश, ऐसा आवडीचा संतोष परस्परे. स्त्रीला पुरुष हवासा वाटतो, पुरुषाला स्त्री हवीशी वाटते. एकमेकांच्या परस्पर आवडींमध्ये एकमेकांना संतोष वाटतो. स्थूळाचे मूळ ते लिंग, लिंगामध्ये हे प्रसंग, येणे प्रकारे जग प्रत्यक्ष चाले. स्थूल देहाचे मूळ लिंग देहामध्ये वा वासनात्मक सूक्ष्म देहामध्ये असते. तेथील वासनेप्रमाणे पुरुषदेह किंवा स्त्रीदेह प्राप्त होतो. याप्रमाणे जग प्रत्यक्ष चाललेले आहे. पुरुषांचा जीव स्त्रियांची जीवी, ऐसी होते उठा ठेवी, परी या सूक्ष्माची गोवी समजली पाहिजे. पुरुषांचा तो जीव आणि स्त्रियांची ती जीवी असे अज्ञानी लोक चुकीचे बोलतात, पण पुरुषदेह किंवा स्त्रीदेह येणे हे सूक्ष्म देहाच्या गुंतागुंतीवर अवलंबून असते, हे ध्यानात ठेवावे. स्थूळाकरिता वाटे भेद, सूक्ष्मी आवघेंची अभेद, ऐसे बोलणे निरुध प्रत्यया आले. स्थूलामध्ये हा भेद दिसतो खरा, परंतु सूक्ष्मामध्ये असा भेद मुळीच नाही. तेथे सगळा अभेद आहे, हे बोलणे निश्चितपणाने अनुभवास येणारे आहे. बायकोने बायकोस भोगिले, ऐसे नाही की घडले, बायकोस अंतरी लागले ध्यान पुरुषाचे. स्त्रीने स्त्रीचा उपभोग घेतला असे काही कधी घडत नाही. स्त्रीला मनात पुरुषाचे ध्यान लागते. स्त्रीसी पुरुष पुरुषास वधू, ऐसा आहे हा संबंधू, या कारणे सूक्ष्म संवादू सूक्ष्मीच आहे. स्त्रीला पुरुष आणि पुरुषाला स्त्री हवी असा हा संबंध आहे. या कारणाने या संबंधाची सूक्ष्म प्रक्रिया सूक्ष्म देहातच सापडते.
पुरुष इच्छेमध्ये प्रकृती, प्रकृतीमध्ये पुरुष व्यक्ती, प्रकृती पुरुष बोलती येणे न्याये. पुरुषाच्या इच्छेमध्ये प्रकृतीची अभिव्यक्ती आणि प्रकृतीच्या विकासामध्ये पुरुषाची अभिव्यक्ती असा हा परस्पर अभेद्य संबंध आहे. या न्यायानेच प्रकृती पुरुष असे लोक म्हणतात. पिंडावरून ब्रह्मांड पहावे, प्रचितीने प्रचितीस घ्यावे, उमजेना तरी उमजावे, विवरा विवरो. आपल्या पिंड रचनेवरून ब्रह्मांड रचना समजून घ्यावी. पिंडाच्या बाबतीतील प्रचितीवरून ब्रह्मांडाच्या बाबतीत प्रचिती घ्यावी. हे ध्यानात येत नसेल तर वारंवार विवरण करून समजून घ्यावे. द्वैत इच्छा होते मुळी, तरी ते आली भूमंडळी, भूमंडळी आणि मुळी रुजू पहावे. द्वैत इच्छा अगदी मुळात झाली, तेथून ती दृश्यात पृथ्वीवर आली. येथील द्वैत इच्छा आणि अगदी मूळ द्वैत इच्छा या दोन्हींचा मेळ घालावा. येथे मोठा झाला साक्षेप, फिटला श्रोतयांचा आक्षेप, जे प्रकृती पुरुषाचे रूप निवडोन गेले. प्रकृती व पुरुष यांचे स्वरूप नीटपणे व स्पष्टपणे कळले आणि श्रोत्यांच्या शंकांचे समाधान झाले, हे एक मोठेच काम झाले असे म्हणायला हरकत नाही. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे महद्भूत निरूपण नाम समास सातवा. तर श्रोते हो, अशा रीतीने आपले या ठिकाणी दशक 16व्यामधील समास सातव्याचे वाचन पूर्ण झाले आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
जय योगेश्वर श्री कृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम हरिओम.